सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यानिमित्त श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या वतीनं मंगळवारी मोठ्या उत्साहात आर एस मोगले यांच्याकडं बस्ता बांधण्यात आला.
मकर संक्रांतीनिमित्त सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यास यंदाच्या वर्षी रविवार दिनांक बारा जानेवारीपासून मंगलमय वातावरणात प्रारंभ होत असून श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या वतीनं यात्रा सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात आली आहे. दरम्यान यात्रा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी सात जानेवारी रोजी प्रथा परंपरेनुसार चाटी गल्ली इथल्या आर एस मोगले यांच्याकडे यात्रेतील धार्मिक विधींसाठी लागणारी वस्त्र खरेदी अर्थात बस्ता मोठ्या उत्साहात बांधण्यात आला. या अंतर्गत संमतीसाठी लागणारं रेशमी वस्त्र, लिंगवस्त्र, आहेरासाठी लागणारे उपरणे, सुती रुमाल आदींची खरेदी मोठ्या उत्साहात करण्यात आली. या बस्ता खरेदीस देवस्थान पंच कमिटीचे सदस्य ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, सिद्धेश्वर बमणी, नीलकंठप्पा कोनापुरे, विश्वनाथ लब्बा, गुरुराज माळगे, प्रभुराज मंदिरगीकर, सुरेश मेहत्रे कुंभार आदींची प्रमुख उपस्थिती होती. शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यात बस्ता बांधणीला मोठं महत्त्व आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून चाटी गल्ली इथल्या आर एस मोगले यांच्याकडं श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या वतीनं बस्ता बांधण्यात येत असून ही परंपरा आजही कायम आहे. या संदर्भात श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे सदस्य तथा मिरवणूक समिती प्रमुख ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी अधिक माहिती देऊन याचं महत्त्व विशद केलं.
या यात्रेमध्ये लागणारं जे काही सामान असतं ते सगळं ज्याप्रमाणे लग्नामध्ये वधूवरांचे कपडे वगैरे खरेदी केल्या केलं जातात, त्याप्रमाणे शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या लग्नाची कपड्याची खरेदी असेल किंवा यात्रेमध्ये लागणारे इतर साहित्य, कापड वगैरे असेल, धोतर म्हणा, चोळी म्हणा, हे सगळं साहित्य ज्याला आपल्याकडे बस्ता बांधणे असे म्हणतात, तो यात्रेनिमित्तचा बस्ता बांधण्याचा कार्यक्रम सालाबादप्रमाणे आणि गेल्या अनेक वर्षाच्या परंपरेप्रमाणे आज श्री मोगले यांच्या दुकानामध्ये श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ पंच यांच्या उपस्थितीमध्ये आज रोजी पार पडलेला आहे. याला एक वेगळं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे की ही जी खरेदी आज या ठिकाणी होती याचा मान श्री मोगले यांच्या दुकानाकडे आहे आणि त्याच दुकानातून आम्ही या सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या यात्रेनिमित्तचं सर्व सामान खरेदी करत आलेलो आहे.
दरम्यान शिवकुमार मोगले यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याचा बस्ता हा गेल्या अनेक वर्षांपासून प्रथा परंपरेनुसार आमच्याकडं बांधण्यात येतो असं सांगून आमच्या वाडवडिलांनी सिद्धरामेश्वरांची सेवा केली, आता आमच्या चौथ्या पिढीला देखील श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी सेवा अर्पण करण्याची मोठी संधी या माध्यमातून मिळत आहे, याचं अलौकिक समाधान मनाला लाभतं असं ते म्हणाले.
सालाबादाप्रमाणे श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा आज बस्त्यासाठी सर्व पंच व ज्येष्ठ सदस्य व सगळ्या सिद्धेश्वर देवस्थानचे लोक आमच्याकडं चालाबाप्रमाणे बस्ता बांधायला आले होते. त्यामुळे त्या बस्त्यामध्ये महावस्त्र, चोळी, उपरणं आणि धोतीचं सामान ते सगळे घेतलेले. न नव्वद वर्षापर्यंत आमची सेवा आहे. ते आम्हाला अतिशय हां ते ते आम्हाला अतिशय परमसंधी आहे आणि सिद्धरामेश्वरांची कृ श्री सिद्धरामेश्वरांची कृपा आहे.
दरम्यान प्रथेनुसार या बस्त्याचं विधिवत पूजन मोगले यांच्याकडून करण्यात येऊन हा बस्ता देवस्थान पंच कमिटीच्या सदस्यांकडे सुपूर्द करण्यात आला. यावेळी सिद्धेश थोबडे, चिन्मय मोगले, सिद्धाराम पाच्छापुरे, वेदमूर्ती चिदानंद शास्त्री हिरेमठ, सुरेश बळुर्गी, शरणप्पा नंदगावकर साखरे, चंदन पाच्छापुरे, राजेश सुतार, विश्वेश नांदगावकर साखरे, केदार येळदरी, दीपक येळदरी, अनिल नाईक आदींची उपस्थिती होती. दरम्यान श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीकडून धार्मिक विधीसाठी लागणारं साहित्य हे S M Khobre, N R Sugandhi, S G Sastur, Bhimashankar Erte, Annappa Varada, Basavaraj Savalgi, Shivlingappa Swami, Shashikant Madhure यांच्याकडून खरेदी करण्यात येतं. विशेष म्हणजे भीमाशंकर संगप्पा उपासे हे अडुसष्ट लिंगांच्या तैलाभिषेकासाठी तसंच होम हवनासाठी लागणारं महत्त्वाचं साहित्य, दुर्मिळ वनस्पती, वनौषधी हे मोफत देऊन तसंच नागेश धर्माधिकारी हे होमदेवीस लागणारे सोन्याचे मणिमंगळसूत्र जोडवे स्वखर्चानं देऊन शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी आपली निस्सीम सेवा अर्पण करतात. गेल्या अनेक वर्षांपासून ही परंपरा चालत आली आहे. यात्रा सोहळ्यानिमित्त सर्वत्र उत्साहाचं वातावरण दिसून येत असून भक्तगणांच्या अलोट गर्दीनं आणि शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या अखंड जयघोषानं अवघी सोलापूर नगरी ही दुमदुमून जाणार आहे.